विषय आहे की ते का रात्री कार्यक्रम झाला मावळामध्ये, ती एका बैलासमोर नाचली.
तुला काय वाईट वाटतं? ती बैलासमोर नाचेल नाही तर आणखीन कुणासमोर नाचेल, तुला काय त्रास होतो?
नाही, तुम्ही सांगितलं होतं ना.
मी कार्यक्रमात वेगळं सांगितलं. मी तो लोकांना सांगितलं, आता उरूस चालू आहेत, जत्रा चालू आहे, तर त्याच्या संदर्भात काही वेगवेगळ्या ग्रामीण भागात करमणुकीच्या करता तमाशे बोलवले जातात. तर आता हे नाव सध्या गौतमीचं गाजतंय, तर पाटील बैलना आणा असं मी त्यांना सुचवलं, जर त्यांना त्यांची सुपारी परवडत असेल तर. कारण प्रत्येकाचं तुला बैल काय ते गाईच्या समोर, तिचा तो अधिकार आहे. जर त्यांना ती स्वतःच्या तिचा व्यवसाय आहे, तो तिचं उपजीविकेचं साधन आहे, ती कलेच्या माध्यमातून पण त्याच्याकडे बघते आणि अभिनयाच्या माध्यमातून पण बघते आणि उत्पन्नाच्या माध्यमातून पण बघते. आता हे सगळं बघत असताना उद्याच्याला तू सांगितलं की माझं लहान बाळाचं बारसं आहे आणि त्याला अजून काहीच कळत नाही, तरी देखील बारशाच्या निमित्तानं तुम्ही इथं नाचलं पाहिजे, तुमची सुपारी कितीची आहे, तेवढे पैसे द्यायला तयार आहे. तिचं काम आहे, ती ते करणार. त्याच्यावर तिला सांगितलं असेल बैलाचा कदाचित वाढदिवस असेल किंवा बैल बैल पोळ्याच्या बैलाच्या रेसमध्ये गाडा बैलामध्ये पहिला आला असेल, त्याच्यावर मालक म्हणला असेल तू पहिला ये, तुला पाटली.